आज न सिर्फ मुंबई जिले में हुआ है, बल्कि बहुजन समाज पार्टी की राष्ट्रीय अध्यक्ष और इस देश के सबसे बड़े सूबे उत्तर प्रदेश की चार चार बार लोकप्रिय, जनप्रिय, न्यायप्रिय मुख्यमंत्री रही, संसद की शेरनी, आयरन लेडी परम आदरणीय बहन जी के दिशा निर्देश पर आज पूरे देश में अमित शाह जी द्वारा जो अभद्र अशोभनीय शब्द बाबा साहब के लिए बोलने का काम संसद में किया गया है, उनके उस विरोध में, उनको माफी मांगने के विरोध में पूरे देश में आंदोलन किया जा रहा है और बड़े पैमाने पर लोग सड़कों पर उतरे हैं।
एक तरफ बीजेपी वाले कह रहे हैं कि आधा ही भाषण दिखाया गया, पूरा भाषण दिखाया नहीं गया है. बाबा साहेब आपके कितने मायने रखते हैं, क्या कहिएगा?
देखिए, सरकार उनकी, मीडिया उनकी, पूरा भाषण वो क्यों नहीं दिखाते हैं? उन्हीं का तो सब कुछ है. और जहां तक रही बात है माने हमारे लिए, बाबा साहब हमारे लिए भगवान से भी बढ़ करके हैं, क्योंकि जानवरों से बदतर जीवन जीने वाले इंसानों को उन्होंने इंसान बनाने का काम किया. जिनके कमर में झाड़ू थी, गले में हांडी थी, जिनको मंदिर मस्जिद कहीं भी प्रवेश करने का अधिकार नहीं था, उनको बाबा साहब ने सम्मान दिलाने का काम किया, बराबर के वोट का अधिकार दिया, स्त्री पुरुष को बराबर का अधिकार दिया. यहाँ तक कि उन्होंने एक गरीब के बेटे को, मजदूर के बेटे को, एक जूते सिलने वाले के बेटे को संसद में बैठने का अधिकार दिया. आज 131 मेंबर ऑफ पार्लियामेंट लोकसभा में चुन करके जाते हैं. काहे से चुन के जाते हैं? बाबा साहब के वोट की ताकत की बदौलत से, बाबा साहब के आरक्षण की बदौलत से, बाबा साहब के संविधान की बदौलत. इसलिए बाबा साहब हमारे लिए भगवान कौन होता है? भगवान वो होता है जो हमारा भला करे, और हमारा भला तो किसी भगवान ने नहीं किया. अगर इस देश में भगवान होता, देखिए, इस देश भारत एकमात्र ऐसा देश है जहां पर जातियां हैं, जहां पे जाति वर्ग है, लेकिन पूरी दुनिया में वर्ग पाए जाते हैं, भारत में जाति और वर्ण पाए जाते हैं. इसलिए उस वर्ण व्यवस्था से निजात दिलाने का काम हमारे भगवान बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर ने किया. हमको बराबर का सम्मान दिया, हमारे बराबर का अधिकार दिया. इसलिए हमारे लिए भगवान से भी बड़े भगवान है वो.
जितनी संख्या में बीजे
महाराष्ट्र के केवल मुंबई प्रदेश जिले में नहीं है धरना प्रदर्शन हो रहा, पूरे प्रदेश में धरना प्रदर्शन हो रहा, पूरे देश में हो रहा है. मुंबई के लोग कुछ आ रहे हैं, धीरे धीरे लेट आ रहे हैं, क्योंकि लोगों को लग रहा था 2 बजे से 5 बजे तक चलेगा धरना प्रदर्शन, इसलिए वो लोग भी आने वाले हैं. और लोगों में जैसा जोश दिखाई दे रहा है, उससे निश्चित ही शाम तक ऐसा धरना प्रदर्शन चलेगा जिससे इन लोगों के कान खड़े हो जाएंगे.
त्याचा अध्यक्ष बनविलेला आहे. तेव्हापासून निरंतर रूपाने आम्ही काम करतोय. आता जे वक्तव्य अमित शहाजींनी पार्लमेंटमध्ये दिलं, त्या वक्तव्यावर आम्ही आज बहिणजीच्या निर्देशनामध्ये आज इथे हे धरणं आंदोलन करतो आहे. पूर्ण दिवसाचं धरणं आंदोलन आहे आणि या धरणं आंदोलनाच्या माध्यमाने आम्ही तुमच्या माध्यमातून या जनतेला आणि या सरकारला सांगू इच्छितो की ज्या शब्दामध्ये अमित शहांनी पार्लमेंटमध्ये हे शब्द उच्चारले, बाबासाहेब जैसे फॅशन हो गया है, हे शब्द उच्चारले, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की बाबासाहेबाचा कद जर आम्ही कम्पॅरेटिव्ह बेसिसवर बोललो तर आमच्याकडे एकही शब्द नाही की आम्ही कम्पॅरिझन करू शकतो बाबासाहेबांचा, कारण बाबासाहेबांनी ते करून दाखवलं या विश्वामध्ये. विश्वाची गोष्ट करतोय आम्ही, पूर्ण विश्वाचे आहेत ते, एका भारताचे नाही. या विश्वामध्ये बाबासाहेबांनी ते करून दाखवलं जे कोणालाही जमलं नाही. कारण बऱ्याच बऱ्याच देशामध्ये, विश्वातल्या बऱ्याच देशामध्ये वर्णभेद होता, पण इथे जातीभेद होता. इथे माणसाला माणूस म्हणून जगण्याचाच अधिकार नाही होता. इथे ह्या जनावरांना सुद्धा अधिकार होता, पण इथे माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. अशा स्थितीमध्ये बाबासाहेबांनी त्या सर्वच लोकांची लढाई लढली आणि त्यांना माणूस पण बहाल केलं. यापेक्षा कोण काय करू शकते? त्यामुळे बहिणजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आज मैदानामध्ये उतरलेलो आहोत.
हे बघा, बीजेपीच्या लोकांनी काँग्रेसचं जे ऑफिस सोडलं आणि ते बोलतात की आम्ही बाबासाहेबांचं स्मारक बनवलं. बहन कुमारी मायावतीजींचं ज्यावेळेस उत्तर प्रदेशामध्ये सरकार ज्यावेळेस बनलं, त्यावेळेस आमच्या महापुरुषांचा उचित असा मान सन्मान बहुजन समाज पक्ष आणि आदरणीय बहिणजीने केलेला आहे. मुळात गोष्ट अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे आणि काँग्रेस, बीजेपी आणि RSSची अडचण अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC, ST आणि OBC समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे आणि त्या आरक्षणामुळं SC, ST, OBCची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत आहे. म्हणजे शैक्षणिक असू द्या, राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, आणि ते त्यांना अडचण आहे आणि म्हणून त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे आणि म्हणून ते वारंवार आमच्या महापुरुषांचा अपमान करतात, संविधानाचा अपमान करतात, बाबासाहेबांचा अपमान करतात.
आज समाजाला काय आवाहन कराल? BSP Party
मला समाजाला अपील करायचं आहे की गेल्या अनेक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला आणि त्या मताचा अधिकार ज्यावेळेस बाबासाहेबांनी आमच्या बहुजन समाजाला बहाल केला, तर बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितले की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. तर मी आंबेडकरी अनुयायांना, महाराष्ट्रातल्या आंबेडकरी अनुयायांना, बाबासाहेबांना मानणाऱ्या अनुयायांना मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बीजेपी, काँग्रेस हे सगळे जातीवादी पक्ष आहेत. या जातीवादी पक्षांना निवडणुकीमध्ये मतदान न करता बाबासाहेबांची विचारधारा पुढे घेऊन जाणारा जो बहुजन समाज पक्ष आहे, त्या बहुजन समाज पक्षाला जर तुम्ही मतदान केलं तरच फुले शाहू बाबासाहेबांची विचारधारा, त्यांचं आंदोलन पुढे जाईल असं मला वाटतं.